निपाणीत मराठा मंडळ संचलित शाळा हायस्कूलमध्ये दहीहंडी उत्सव. निपाणी मराठा मंडळ संचलित बालवाडी मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा निपाणी मराठा मंडळ हायस्कूल येथे दहीहंडी उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला. अनेक लहान मुलांनी राधाकृष्ण यांची वेशभूषा केली होती.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र कदम तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पैलवान अजित नाईक उपस्थित होते. अध्यक्ष रवींद्र कदम यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी शिक्षण समितीचे चेअरमन राजेश कदम यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक संदीप चावरेकर, हायस्कूलचे मुख्याध्यापक डी. डी. हळवणकर, प्राथमिकचे मुख्याध्यापक बी. आर. मोहिते, प्राथमिकचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल पाटील, ITIचे प्राचार्य एस. आर. कुलकर्णी, हायस्कूलच्या ज्येष्ठ शिक्षिका V. V. Patki, J. R. Khable, K. L. Kamble, K. S. Desai, U. M. Yadav, N. T. Kharate, Ghadge madam, Shilpa Kamble, Prajakta Patil तसेच मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. सूत्रसंचालन एस. डी. साखळकर यांनी तर आभार ए. एम. यादव यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.